देव, दानव आणि मानव. लेखक Sanjay Sonawani. भाग क्रमांक 12. अमृतासाठी गरुडाचा देवांशी लढा. मातेची हाक कानी पडली तसा गरुड आपला मनसोक्त विहार सोडून कश्यपांच्या आश्रमाकडे निघाला. मातेचं असं काय कार्य निघालं असावं हा प्रश्न त्याला पडला होता. पण दिलेल्या वचनाप्रमाणे मातेच्या सेवेत असेन तिथून रुजू होण्याचं वचन त्यानं दिलेलं होतं. आता त्याचा वेग जास्त होता. मनातल्या मनात स्वर्गाची केलेली दैना आठवून त्याला हसू फुटत होतं. देव शक्तिशाली असतात ही एक वावडीच आहे याची त्याला खात्री पटली होती. पूर्व क्षितिजावर एक ठिपका उगवला. पाहता पाहता तो मोठा होऊ लागला. कद्रू खुश झाली. तुझा पोरटा आलाय, काम सोड आणि बाहेर ये, तिनं विनताला आज्ञा दिली. विनता कष्टी मनानं बाहेर आली. आता आपल्या या बलशाली मुलाच्या भाग्यात काय लिहिलं आहे या विवंचनेनं तिला ग्रासलं होतं. तो विशाल महाकाय गरुड आता कमी उंचीवर उडत होता. त्याची बाकदार चोच आणि सोन्याचेच बनले असावेत असे पंख सूर्यप्रकाश परिवर्तित करत झगमगत होते. त्याच्या पंखांच्या उघडझापीबरोबरच वाऱ्याच्या लाटा निर्माण होत होत्या. आधीच तो जवळ येत असता तो जसजसा मोठा होत होता तशी कद्रू मनातल्या मनात घाबरून गेली होती. तो डोक्यावर आला. एक गिरकी घेत दिमाखात खाली येऊ लागला तसा सारा आश्रमच वादळात सापडून उद्ध्वस्त झाला. कद्रूची कुटी पुन्हा एकदा नष्ट झाली. कद्रूच्या छातीत धडधड वाढू लागली. विनता तिच्या या अवस्थेकडे पाहून मनोमन खुशही होत होती. आपल्या या विलक्षण पुत्राबद्दल अभिमानही.
Sample complete. Ready to continue?